सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर 15 ऑगस्ट निमित्त आता पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तर या जिल्ह्यांमध्ये वाटप आता होणार आहे. त्यानंतर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा आलेला आहे. त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर 15 ऑगस्ट निमित्त सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता भरपाईची रक्कमसुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं DBTच्या माध्यमातून तिथं जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये आता जे की पीक विमा इथं मंजूर झालेला व अग्रिम पीक विमासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर तुम्ही इथं बघू शकता. तर भरपूर शेतकऱ्यांनी जे त्यांच्या बँकशी आधार संलग्न केलं नाही, त्यामुळे त्यांचा पीक विमा इथं वापस गेलेला आहे. त्यानंतर आता जे या जिल्ह्यांमध्ये आता अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, त्याच्यानंतर सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर, धुळे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. तर अशा सर्व शेतकरी जिल्ह्यांमध्ये या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की प्रधानमंत्री खरीप पीक विमा जे की 2023चा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की ॲटोमॅटिकली जे काही आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जानेवारीमध्ये 49.58 लाख शेतकऱ्यांना जे काही 2243 कोटी रुपये इथे वितरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर 3.15 लाख शेतकऱ्यांना जे काही 87 कोटी रुपये इथे वितरित करणे बाकी आहे. त्यानंतर 1.73 शेतकऱ्यांचे बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नाही, त्यामुळे त्यांचा जो काही पीक विमा आहे त्यांना अधिक काही मिळालेला नाही. 1000पेक्षा एक कमी पीक विमा भरपाई असलेल्या 1.33 लाख शेतकरीसाठी स्वतंत्र निर्णय केलेले आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही 3.93 शेतकऱ्यांना भरपाईची जी काही रक्कम आहे तिथं मिळालेली आहे. त्याचप्रमाणे पेरणी जी काही आता सर्व शेतकरी बांधवांनी जे काही खरीप पीक विमा 2024 त्याचप्रमाणे त्याची ऑनलाईन ई पीक पाहणी सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलं तर अशा शेतकऱ्यांना भरपाई त्याचप्रमाणे पीक विमा मिळणार आहेत. तर आता जे काही 5000 रुपये हेक्टरी जे काही सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे, तर त्याचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहे. तर मागच्या वेळेस जे काही खरीप पीक विम्याची ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन याची जे काही ई पीक पाहणीद्वारे पेरणी चढवलेली आहेत, तर त्यांच्या सातबाऱ्यावर जर कापूस आणि सोयाबीन असेल 2023मध्ये खरीपमध्ये, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना तुमचं बँक पासबुक, आधार कार्ड, तर असे जे काही डॉक्युमेंट्स आहे आणि सातबारा ते कृषी सहाय्यकाकडे नेऊन द्यायचे आहे. तर 5000 हेक्टरीप्रमाणे त्याची जे काही भरपाई आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात तिथं जमा होईल. तर त्यामध्ये सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवलेला आहे की तुमच्या बँक खात्यात किती पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या चेक करू शकता. तर खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आलेले आहे की अधिक पीक विमा आम्हाला मिळालेला नाही, टोटल claim पेड दाखवत आहे, अप्रूव्हल दाखवत आहे. तर घरबसल्या तुम्ही त्यावरती सर्व त्रुट्या दूर करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या खरीप 2024ची. ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, बोरवेल विहीर कशा प्रकारे चढवायचं आहे, जर तुम्हाला बोरवेल विहीर पाहिजे नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तर यावरती ई पीक पाहणीबद्दल एक सविस्तर व्हिडिओ 10 मिनिटाचा आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर तुमच्या पिकाचे जे काही नुकसान झालेलं आहे तर त्याची ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायचं आहे जेणेकरून भरपाईची रक्कम तुम्हाला मिळेल, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये क्रॉप इन्शुरन्सचे एक व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तक्रार करताना कोणत्या चुका करायच्या नाही, तक्रार कशाप्रकारे करायची आहे, तुमची तक्रार रिजेक्ट का झाली आहे, त्यानंतर त्याचं स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं की तुम्हाला भरपाईची रक्कम मिळाली की नाही, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्याचप्रमाणे जे काही भरपाईची रक्कम आहे KYC केल्यानंतर अधिकही तुमच्या बँक खात्यात जमा झालेली नसेल तर आता त्याची जी काही भरपाईची रक्कम आहे ती सुद्धा अगदी घरबसल्या चेक करू शकता. तुमची जी काही भरपाईची रक्कम आहे ती तुम्हाला का मिळाली नाही, जर मिळालेली असेल तर ते कोणत्या बँक खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा झालेली आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर सर्व डिटेल्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर PM किसान आणि नमो शेतकरीचे जे काही हप्ते आहे ते जे शेतकरी रखडलेले आहेत त्या शेतकऱ्यांना अधिकही भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे नमो आणि PM किसानचे हप्ते मिळत नसेल तर नवीन नोंदणीसुद्धा आता सुरू झालेली आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमची नोंदणी किंवा त्यामध्ये जर काही त्रुटी असेल ते दूर करून तुम्ही नमो शेतकरी आणि PM किसानचे हप्ते मिळवू शकता. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.